जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. एस टीच्या भाडेवाढी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दारव्हा येथील बसस्थानकासमोर चक्काजाम आंदोलन. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दारव्हा येथील बसस्थानकासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत एस टीच्या भाडेवाढीत जवळपास पंधरा टक्केने वाढ करण्यात आली. त्यामुळे सामान्य नागरिकांची आणि ग्रामीण भागातील जनतेची जीवनवाहिनी असलेल्या एस टीच्या तिकिटात वाढ झाल्याने सामान्य माणसाचे कंबरडे मोडले जात आहे. यामुळे संपूर्ण राज्यासह दारव्हा तालुका येथे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भाववाढीच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. दरम्यान दारव्हा तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आगार प्रमुखांना निवेदन दिले व महायुती सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली व रस्त्यावर बसून रस्ता रोको केले. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख अजय गाडगे, तालुका प्रमुख संतोष ठाकरे, शहर प्रमुख अमोल दुधे, रवी तरटे, विकी जामनकर, रामेश्वर गिरी, राजेश राठोड, उमेश बुलबुले, कैलास कतले, गजानन केबल, प्रकाश खडसे, गोपाल गायकवाड, उमेश बुलबुले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान दारव्हा पोलिसांनी या सर्व आंदोलकांना ताब्यात घेतले व कायदेशीर कार्यवाही करून रवाना केले. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व पक्षप्रमुखांच्या आदेशान्वये महाराष्ट्र सरकारने जी एस टीची पंधरा टक्के दरवाढ केलेली आहे ती एक दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. सामान्य माणसाचं कंबरडं मोडणारी ही एक एस टीची दरवाढ आहे, ती कमी करण्यात यावी किंवा ती जैसे थे ठेवण्यात यावी. यासाठी आज शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दारव्हा तालुक्यामध्ये आज हे रास्ता रोको आंदोलन येथे आयोजित केलेलं आहे. सामान्य प्रवाशांना ही दरवाढ परवडणारी नाही. सरकार हे दिशाभूल करण्याचं काम करत आहे, गरिबावर अन्याय करण्याचं काम करत आहे. यासाठी निषेध आंदोलन म्हणून आज आम्ही इथे या ठिकाणी निषेध आंदोलनात आयोजन केलेलं आहे. याची दखल शासनाने प्रशासनाने त्वरित घ्यावी, अन्यथा यापुढील आंदोलनामध्ये आम्ही इशारा देऊ इच्छितो की एकही एस टी बस या आगारामध्ये येऊ देणार नाही किंवा बाहेरसुद्धा पळू देणार नाही, आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो.